नमस्कार दर्शकांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता अनेक महिलांना मिळाला असला तरी अजूनही अनेक पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. याबाबत विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनातही जोरदार चर्चा झाली, पण अनेक प्रश्न अजून अनुत्तरितच आहेत. माझी योजना तुम्हाला या संदर्भातील सद्यस्थिती आणि महिलांमध्ये असलेल्या संभ्रमाबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेच्या जून महिन्यातील हप्ता वितरणात अनेक अडचणी आल्याचे दिसत आहे. अनेक महिला पात्र असूनही त्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. यावरून पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले. भाजपचे आमदार राम कदम यांनी याबाबत विधानसभेत लक्षवेधी प्रश्न विचारला. यावर उत्तर देताना सरकारने काही महिलांना अपात्र ठरवण्यात आल्याची माहिती दिली. सरकारने अपात्रतेची कारणे स्पष्ट करताना नेहमीप्रमाणे चारचाकी वाहन असणे, वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक असणे, शासकीय कर्मचारी असणे किंवा इतर शासकीय योजनांचा लाभ घेणे या प्रमुख अटींचा उल्लेख केला. हे नियम सर्वसामान्य नागरिकांनाही माहीत देखील आहेत. मात्र आता असे समोर येत आहे की शासनाने यासोबतच आणखी एक नवीन अट लागू केल्यामुळे अनेक महिलांना योजनेतून वगळले आहे आणि याच कारणामुळे अनेक महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही. राज्यातील महिलांमध्ये आता अशी चर्चा आहे की ज्या कुटुंबाच्या रेशन कार्डवर दोन महिलांची नावे आहेत त्यापैकी फक्त एका महिलेलाच या योजनेचा लाभ दिला जात आहे. म्हणजेच जर एकाच रेशन कार्डमध्ये दोन लाभार्थ्यांची नावे असतील तर एका लाभार्थीला योजनेतून वगळण्यात आले आहे, असे अपडेट समोर येत आहे. अर्थात याबाबत शासनाने विधानसभेत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. ही फक्त महिलांमध्ये असलेली चर्चा आहे. परंतु राज्यातील अनेक अशा महिला आहेत ज्यांना जूनचा हप्ता मिळालेला नाही आणि त्यांना त्यांच्या रेशन कार्डमध्ये दोन लाभार्थ्यांची नावे जोडलेली आहेत. यावरून हा तर्क लावला जात आहे. मात्र दुसरीकडे असे असेही दिसून आले आहे की अनेक कुटुंबामध्ये रेशन कार्ड एकच असतानाही दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यामुळे या एकाच नियमामुळे लाभ थांबला आहे असे निश्चितपणे म्हणता येणार नाही. तुम्ही देखील या रेशनच्या अटीनुसार अपात्र आहात किंवा नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सध्या दिलासा देणारी बाब म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण अजूनही सुरू आहे. अनेक महिलांना बारा जुलै रोजी देखील त्यांच्या बँक खात्यावर हप्ता जमा झाल्याचा संदेश मिळाला आहे. यावरून हे स्पष्ट होते की हप्ता वितरणाची प्रक्रिया शासनाकडून अजूनही चालू आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजून पैसे मिळालेले नाहीत त्यांनी थोडी प्रतीक्षा करणे अपेक्षित आहे. लवकरच उर्वरित पात्र महिलांना देखील हा हप्ता मिळू शकतो.
सद्यस्थितीमध्ये तरी अनेक महिलांना जूनच्या हप्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. ज्या महिला सर्व अटी आणि नियमांचे पालन करत आहेत तरीही त्यांना हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे शासनाने नेमक्या कोणत्या कारणामुळे या महिलांचा लाभ थांबवलेला आहे हा प्रश्न अजून अनुत्तरित आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी याबाबत सरकारला जाब विचारला, परंतु सभागृहात याबाबत समाधानकारक उत्तर देण्यात आले नाही. अत्यंत गरीब आणि गरजू असणाऱ्या अनेक महिलांना अजूनही जूनचा हप्ता मिळालेला नाही, ज्यामुळे त्यांच्या मनात संभ्रम आणि चिंता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने यावर अधिक स्पष्टीकरण देणे आवश्यक आहे, जेणेकरून महिलांना योजनेच्या लाभाबाबत खात्री वाटेल. सध्या हप्ता वाटपाची प्रक्रिया सुरू असल्यामुळे महिलांनी जास्त काळजी करण्याची गरज नाही आणि लवकरच त्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. माझी योजना तुम्हाला या योजनेच्या पुढील अपडेट्स देत राहील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहिती व अपडेट मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सॲप आयकॉनवर क्लिक करून आमच्या ग्रुपमध्ये जोडले जाऊ शकता. धन्यवाद.